नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण वैदिक धर्माचे संरक्षक म्हणून मानले जाणारे सप्तऋषी, हे सप्तऋषी कोण होते, तसेच या सप्तऋषींच्याबद्दल सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. सप्तर्षी म्हणजे हिंदू पौराणिक कथा आणि वेद यात उल्लेखलेले सात प्रमुख ऋषी. सप्तर्षींच्या नावांबद्दल पुराणात मतभेद आहेत. आकाशात सध्या जे सप्तर्षी नावाचे सात तारे दिसतात त्यांची नावे सप्त ब्रह्मर्षी देवर्षी महर्षी परमर्षय कंड निष्कर्ष श्रुतश्चर्य राजर्षी क्रमावश. वेदांमध्ये नमूद केलेल्या या श्लोकात सप्तऋषींची नावे सांगितलेली आहेत ती पुढीलप्रमाणे. वसिष्ठ, विश्वामित्र, कश्यप, भारद्वाज, अत्री, जमदग्नी, गौतम ऋषी. पौराणिक मान्यतेनुसार सप्तर्षींची उत्पत्ती ही ब्रह्मदेवाच्या मस्तिष्कातून झाली आहे. म्हणूनच त्यांना ज्ञान, विज्ञान, धर्म, ज्योतिष आणि योग या सर्वात श्रेष्ठ मानले जाते. प्राचीन काळी सप्तर्षी नावाचा सात ऋषींचा समूह होता. वेदांमध्ये या सात ऋषींना वैदिक धर्माचे रक्षक मानले गेले आहे. या ऋषींच्या नावावरून वंशांची नावेही सापडतात. या ऋषींवर विश्वाचा समतोल राखण्याची आणि मानवजातीला योग्य मार्ग दाखवण्याची जबाबदारी आहे. असे मानले जाते की सप्तऋषी अजूनही त्यांचे काम जबाबदारीने पार पाडत आहेत. तर आज आपण त्यांच्याबद्दल काही महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. एक. हे ऋषी कोण होते? एक. ऋषी वशिष्ठ. ऋषी वशिष्ठ हे राजा दशरथाचे कुलगुरू होते. त्याद्वारेच राजा दशरथाचे चार पुत्र राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांना शिक्षण मिळाले. त्यांच्या सांगण्यावरून राजा दशरथाने ऋषी विश्वामित्र यांच्यासह श्रीराम आणि श्री लक्ष्मण यांना राक्षसांना मारण्यासाठी आश्रमात पाठवले. पौराणिक मान्यतेनुसार वशिष्ठ आणि विश्वामित्र यांच्यात कामधेनू गायीसाठी युद्ध झाले होते, ज्यामध्ये वशिष्ठ ऋषींचा विजय झाला. वशिष्ठ हे ब्रह्मदेवाच्या दहा मानसपुत्रांपैकी एक होते असे मानले जाते. ब्रह्मदेवाच्या एका प्राणापासून त्यांची उत्पत्ती झाली असे भागवतात सांगितले आहे. दक्ष प्रजापतीची कन्या ऊर्जा ही वशिष्ठ यांची पत्नी. दक्ष यज्ञाच्या वेळी अपमानित झाल्यामुळे शिवाने ज्यांचा वध केला होता त्यात वशिष्ठांचाही वध झाला होता. वशिष्ठ म्हणजे सर्वात अधिक समृद्ध असलेला. वशिष्ठांकडे अद्भुत सामर्थ्य असलेली कामधेनू नावाची एक गाय होती. ही कथा त्यांच्या ह्या नावाच्या अर्थाशी सुसंगत आहे. सर्व वस्तूंचे नियंत्रण करीत असल्यामुळे त्यांना वसिष्ठ म्हणतात असेही उल्लेख आहे.
दोन. ऋषी विश्वामित्र. ऋषी विश्वामित्र हे एक प्रचंड ज्ञानी आणि तेजस्वी ऋषी होते. रामाला गुरु वशिष्ठ यांनी प्रशिक्षण दिले होते. पण ऋषी विश्वामित्रांनीच त्यांना आकाशीय शस्त्रे दिली. विश्वामित्रांनी त्यांच्या सखोल ध्यान आणि खूप कडक तपश्चर्या केली. विश्वामित्रांच्या तपश्चर्येला घाबरून इंद्राने त्यांच्या तपभंगासाठी मेनका अप्सरेला पाठवले. तपभंग झाला आणि विश्वामित्राला मेनकेपासून शकुंतला ही कन्या झाली. विश्वामित्र हे ऋषी तसेच राजा होते. गायत्री मंत्राची रचना करणारे विश्वामित्र ऋषी होते. ऋषी विश्वामित्रांची तपश्चर्या आणि मेनकाने त्यांची तपश्चर्या मोडल्याचे प्रसंग खूप प्रसिद्ध आहेत. आपल्या तपश्चर्येच्या जोरावर त्यांनी त्रिशंकूला आपल्या शरीरासह स्वर्गाचे दर्शन घडवले. तीन. ऋषी कश्यप. ऋषी कश्यप यांना सगळ्या ऋषीमुनींमध्ये श्रेष्ठ मानले जाते. त्यांना सृष्टीचे जनक म्हणूनही ओळखले जाते. ते ब्रह्मदेवाचे मानसपुत्र मारीचीचा पुत्र होते. त्यांच्या आईचे नाव कला होते. कश्यप ऋषींना अनिष्टनेमी असेही म्हणतात. त्यांनी अनेक स्मृती ग्रंथांची रचना केली होती. आजच्या काश्मीर प्रदेशात त्यांचे आश्रमाचे ठिकाण होते असे मानले जाते. काश्मीरचे नाव कश्यप ऋषींच्या नावावरूनच ठेवण्यात आलेले आहे. कश्यप ऋषींच्या नावाने एक विस्तृत गोत्रही तयार केले आहे. आदिती, दिती, दनु, काष्ठ, अरिष्ट, सुरासा, इला, मुनी, क्रोधवशा, ताम्रा, सुरभी, सुरासा, तिमी, विनता, कद्रू, पतंगी आणि यामिनी या कश्यप ऋषींच्या पत्नी होत्या. त्यांनी अनेक स्त्रियांशी लग्न करून आपला वंश वाढवला म्हणून त्यांना सृष्टीचे जनक म्हणतात. कश्यप ऋषींनी भगवान शिवाला शाप दिला होता. वेद, पुराण, स्मृती, उपनिषद आणि इतर धार्मिक साहित्यात कश्यप ऋषींबद्दल बरीच माहिती आढळते. ऋषी कश्यप हा ब्रह्माजींचा मानसपुत्र मरीचीचा विद्वान पुत्र होता. हिंदू मान्यतेनुसार कश्यप ऋषींच्या वंशजांनी सृष्टीच्या प्रसारात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. कश्यप ऋषींना तेरा बायका होत्या. आदिती नावाच्या पत्नीपासून सर्व देवता आणि दिती नावाच्या पत्नीपासून राक्षसांची उत्पत्ती झाली असे मानले जाते. बाकीच्या बायकांपासून सुद्धा वेगळे वेगळे जीव उत्पन्न झाले असे मानले जाते. चार. भारद्वाज ऋषी. भारद्वाज हे प्राचीन हिंदू धर्मातील एक प्रसिद्ध ऋषी होते. जे सप्तऋषींपैकी एक आहेत. वनवासात राम ज्या ऋषींना भेटतो त्यापैकी एक भारद्वाज आहेत. त्यांनीच इंद्राला आयुर्वेदाचे ज्ञान देण्यास सांगितले, जेणेकरून मानवांना आध्यात्मिक साधना करण्याचे सामर्थ्य मिळू शकेल. ते आयुर्वेद निपुण होते. ते शिक्षाशास्त्री, राजतंत्र मर्मज्ञ, अर्थशास्त्री, शस्त्रविद्या विशारद, आयुर्वेद विशारद, विधिवेत्ता, अभियांत्रिकी विशेषज्ञ, विज्ञानवक्ता व मंत्रद्रष्टा होते. भारद्वाज ऋषी हे विमानशास्त्रातही निपुण होते. त्यांनी विमानाच्या वेगळ्या वेगळ्या प्रकारांचे वर्णन केले होते. भारद्वाज ऋषींना सप्तऋषींमध्ये सर्वोच्च स्थान मिळाले आहे. भारद्वाज ऋषींनी आयुर्वेदासह अनेक ग्रंथांची रचना केली होती. त्यांचा मुलगा द्रोणाचार्य होता. पाच. ऋषी अत्री. अत्री किंवा अत्री हे वैदिक ऋषी आहेत, ज्यांनी अग्नी, इंद्र आणि हिंदू धर्मातील इतर देवतांसाठी अनेक स्तोत्रे रचली. अत्री हे हिंदू परंपरेतील सप्तऋषींपैकी एक आहेत. आपल्याला ऋग्वेदांमध्ये त्यांचा उल्लेख आढळतो. ऋग्वेदाच्या पाचव्या मंडलाला पुस्तकाला त्यांच्या सन्मानार्थ अत्री मंडल असे म्हणतात. अत्रींचा उल्लेख पुराण आणि हिंदू महाकाव्य रामायण आणि महाभारतातही आहे. आकाशात दिसणाऱ्या सप्तर्षी नक्षत्रामध्ये अत्री हा एक तारा आहे. अत्री ऋषींचा आश्रम राजगड जिल्ह्यामधून वाहणाऱ्या निर्विंध्या नदीकिनारी होता. ऋषी अत्री हे ब्रह्मदेवाच्या सत्ययुगातील दहा पुत्रांपैकी एक मानले जातात. अनुसया त्यांची पत्नी होती. आपल्या देशातील शेतीच्या विकासासाठी ऋषी अत्रींचे योगदान सर्वात महत्त्वाचे मानले जाते. ते प्राचीन भारतातील एक महान शास्त्रज्ञ देखील मानले जातात. सहा. ऋषी जमदग्नी.
भगवान परशुराम हे जमदग्नी ऋषींचे पुत्र होते. त्यांच्या आश्रमात इच्छित फळ देणारी एक गाय होती, जी कार्तवीर्याने हिसकावून घेतली आणि सोबत नेली. परशुरामाला हे कळताच त्यांनी कार्तवीर्याचा वध केला आणि कामधेनू गाय परत आश्रमात आणली. सर्व पौराणिक साहित्यात त्यांच्या पुत्रांनी त्याला अत्यंत कोपिष्ट स्वभावाचा असल्याचे सांगितले आहे. स्वतःच्या कोपिष्ट स्वभावामुळे पत्नी आणि पुत्र वधाचे पातक आपल्या हातून घडले यास जमदग्नीस पुढे पश्चाताप होऊन त्याने आपला कोपिष्ट स्वभाव सोडला आणि तो शांत झाला, अशी कथा जैमिनी अश्वमेधात सांगितली आहे. हिंदू धर्मातील श्राद्धविधीचा आरंभ त्यानेच केला असे मानतात. सात. ऋषी गौतम. गौतम ऋषी वैवस्वत मन्वंतरातल्या सप्तऋषींपैकी एक आहेत. पण आकाशात दिसणाऱ्या सप्तर्षी ताऱ्यांमध्ये ह्यांचे नाव नाही. गौतम ऋषींच्या पत्नीचे नाव अहिल्या आहे. ती गौतम ऋषींच्या शापामुळे शिळा झाली. पुढे रामाच्या पदस्पर्शाने ती परत मनुष्य रूपात आली. तर गौतमाच्या शापाने इंद्राच्या शरीराला सहस्त्र छिद्रे पडले होते. त्या छिद्रांचे उशापामुळे डोळे झाले. या हजार डोळ्यांमुळे इंद्राला सहस्त्राक्ष असे म्हणतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.